नमस्कार मित्रांनो, Shree Swami Samarth. जीवनाचं हे चक्र आपण सर्वच अनुभवत असतो. कधी सुख, कधी दुःख, कधी यश, कधी अपयश. पण या सगळ्यामागे एक अदृश्य सूत्र काम करतं, ज्याला आपण कर्म म्हणतो. आपल्या आयुष्यात घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीमागे आपल्याच कर्मांचा हात असतो, हे आपल्याला अनेकदा कळत नाही. आज आपण याच कर्मसिद्धांतावर आणि त्यातून मुक्ती कशी मिळवायची यावर बोलणार आहोत. तुम्ही जे पेरता तेच उगवता असं आपण नेहमी ऐकतो. हा केवळ एक वाक्प्रचार नाही, तर जीवनाचा एक अटल नियम आहे. तुम्ही जे काही करता त्याचे फळ तुम्हाला भोगावेच लागते. हे वाक्य अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण ते अकाट्य आहे. जेव्हा तुम्ही एखाद्याला, अगदी कोणत्याही जीवजंतूलाही त्रास देता, आम्ही काही करू शकत नाही पण देव बघेल असं म्हटलं, तर तुमची सगळी सामर्थ्य मातीमोल होऊन जाईल. ती सामर्थ्य तुम्हाला उपयोगी पडणार नाही. तुम्हाला वाटत असेल की तुम्ही जे काही करत आहात ते कोणी पाहत नाही, त्याचा कोणी हिशोब ठेवत नाही, तर तो तुमचा भ्रम आहे. तुम्ही जे काही करता ते तुम्हाला अवश्य भोगावेच लागते. खूप सावधान राहा. पुढे व्हिडिओ पाहण्या अगोदर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. जीव स्वतःच नित्य निरंतर कर्मांच्या जाळ्यात अडकतो आणि स्वतःला बांधून घेतो. तुम्हाला या बंधनातून मुक्त व्हायचे आहे, बंधनात अडकायचे नाही. जीवाचा जन्म कर्मांच्या अनुबंधामुळे होतो, कर्मांच्या बंधनामुळे होतो आणि त्याला आपले ऋण फेडावे लागते. जर तुम्ही एखाद्या विशिष्ट कुटुंबात जन्म घेतला असेल तर त्या कुटुंबातील लोकांशी तुमचे काहीतरी ऋण आहे, म्हणूनच तुम्ही त्या कुटुंबात आला आहात. हे ऋणानुबंध आहेत. जोपर्यंत तुम्ही हे ऋण फेडत नाही किंवा वसूल करत नाही तोपर्यंत तुम्ही तिथून जाऊ शकणार नाही. तुम्हाला काही घ्यायचे असेल तर ते वसूल करावे लागेल आणि काही द्यायचे असेल तर ते फेडावे लागेल. हे मागील जन्मांपासून निश्चित केलेले आहे. उदाहरणार्थ, एखाद्याच्या घरी मुलगा जन्माला आला आणि जन्मापासूनच त्याचा खर्च सुरू झाला. मोठा झाल्यावर तो उद्दानपणे मारामारी करून कुटुंबाला क्लेश देत राहिला. हे तुमच्या कर्माचे फळ आहे. किंवा असे काही शक्तिहीन, बुद्धिहीन असे पागल लोक जन्माला येतात ज्यांची आयुष्यभर सेवा करावी लागते. ते तुमच्याशी आपला हिशोब चुकता करण्यासाठी आलेले असतात.
याउलट काही कुटुंबात सून किंवा पत्नी येते आणि तिच्या येण्याने घरात आनंद, हृदयात आनंद भरून राहतो. तिचा जन्म त्या कुटुंबाला आयुष्यभर सुख देण्यासाठी झालेला असतो. ती आपले ऋणानुबंध पूर्ण करण्यासाठी येते. तर काही ठिकाणी घरात प्रवेश करताच भयंकर क्लेश निर्माण होतो. घरात भिंत उभी राहते, भांडणे होतात, मारामारी सुरू होते, क्लेश, अशांती संपूर्ण जीवन नरक बनवते. हे सर्व हिशोब चुकवण्यासाठीच इथे येतात. ऋण फेडल्याशिवाय कोणीही इथून जाऊ शकत नाही. कोणाचे ऋण फेडायचे आहे तर कोणाचे ऋण वसूल करायचे आहे. ही दोन्ही कामे आपल्याला करावी लागतात.
अनेक जन्मांमध्ये
जन्मांमध्ये अनेक लोकांशी आपण जे वर्तन केले आहे, चांगले असो वा वाईट, त्याचे परिणाम आपल्याला भोगावे लागतात. कधी कधी आपण एखाद्या व्यक्तीला ओळखत नसतो, अचानक भेटतो, अचानक वाद होतो, मारामारी, शिवीगाळ होते. अशावेळी गप्प सहन करा. का? कारण हा तुमचा पूर्वीचा हिशोब आहे. आपला त्याच्याशी कोणताही द्वेष नसतो, कोणतीही कल्पना नसते, पण अचानक घटना घडते आणि तो आपल्याशी द्वेष करू लागतो, आपल्याला मारू लागतो, शिव्या देऊ लागतो. हा हिशोब आहे. गप्प सहन करा. पडद्यावर एक कुटुंबातील भाऊ भाऊ किंवा इतर नातेवाईक भांडत असल्याचे दृश्य दिसते. निवेदक, कधीकधी आपल्याच घरातला भाऊ आपला मोठा शत्रू बनतो आणि क्लेश देतो. हा देखील हिशोब आहे. पूज्य श्री भाईजी महाराज यांच्या वाणीत मी वाचले होते. एका महात्माजींबद्दलची कथा आहे. एक महात्माजी भ्रमण करत होते. त्या काळात अशरफी सोन्याची नाणी भेट म्हणून दिली जात होती. महात्माजींचे तत्व असे होते की मिळालेले धन लगेचच ठाकूरजींच्या सेवेत किंवा संत सेवेत लावले पाहिजे. ते साठवून ठेवणे हे वैराग्यासाठी योग्य नाही. जेव्हा त्यांच्याकडे दोन, चार, सहा, आठ अशा मोहरा जमा झाल्या तेव्हा त्यांनी विचार केला की आणखी भ्रमण करून जेव्हा बॅच मोहरा जमा होतील तेव्हा प्रयागराजमध्ये कुंभमेळा भरेल, तेव्हा सर्व आखाड्यांच्या संतांना, वेगवेगळ्या संप्रदायाच्या संतांना बोलावून भोजन देईन आणि त्यांना दक्षिणा देईन. एका साधूच्या मनात असाच विचार येईल. पडद्यावर साधू एका पोकळ जाड बांबूच्या काठीमध्ये मोहरा टाकत असल्याचे दृश्य दिसते. निवेदक, तर त्यांनी एक दंडा बनवून घेतला जो वरून चुडीदार होता आणि आतून पोकळ होता. त्यात ते मोहरा टाकत गेले. जिथे जिथे ते जात असत भक्त त्यांना मोहरा दान करत असत. दक्षिणेत एक मोहर मिळावी अशी कामना कोणतीही असली तरी ती आपल्याला बांधून ठेवते हे लक्षात ठेवा. म्हणूनच देवाला जे वाटेल ते त्याने करावे. आपली कोणतीही इच्छा ठेवू नये. आपली इच्छा प्रभूच्या इच्छेत मिसळून टाकावी. हळूहळू ती काठी मोहरांनी भरली. भ्रमण करणारे महात्मा वाट पाहत राहिले. जेव्हा प्रयागमध्ये कुंभमेळा भरला तेव्हा ते निघाले. वाटेत एका गावात त्यांनी विचारले की कोणी असा संतसेवी भक्त आहे का जो संतांची सेवा करतो? काही लोकांनी सांगितले, हो, एक कुटुंब आहे, ते खूप संतसेवी आहेत, तुम्हाला त्यांच्याशी भेटवतो. या महाराज महात्माजी त्या घरी थांबले. त्यांना खूप चांगले लाडूपुरी खाऊ घातले. घरातील मालकाने त्यांचे पाय दाबले. पाय दाबताना त्यांची नजर त्या जाड काठीवर पडली. इतकी जाड आणि वरून चुडीदार. या काठीत नक्कीच काहीतरी रहस्य आहे, त्याला वाटले. आता महात्माजींना खाऊ पिऊ घालून झोपवले. महात्माजी झोपल्यावर पतीने हळूच पत्नीला सांगितले, बाबांची ती चुडीदार काठी आण. त्याने ती काठी उघडली आणि पाहिले तर शेकडो मोहरा. असे संत रोज आमच्याकडे यावेत भगवान. खूप आनंद झाला. मग काय, त्याने पत्नीला सांगितले, मोजून खडे आण. महात्माजी तर खीरपुरी खाऊन आरामात झोपले होते. रात्री त्यांनी पूर्ण योजना केली. काठीत खडे भरले, चुडी लावली आणि ती काठी उशीजवळ ठेवली. सर्व मोहरा काढून घेतल्या. महात्माजींनी सकाळी आरामशीरपणे काठी उचलली. वजन तसेच पक्के होते. मोठे लोक हुशार असतात, पण त्यांना हे माहीत नसते की कर्म किती भयानक असते. त्यांना कोणतीही संतान नव्हती, पण त्यांना धनावर खूप प्रेम होते. खूप सावधान. साधुमहात्म्यांजवळ जे धन असते ते गृहस्थांकडूनच येते, पण जर ते बळजबरीने किंवा कोणत्याही कपटाने घेतले तर ते त्याचा विनाशच करते. आजपर्यंतचा हा पुरावा आहे. कदाचित त्यांना हे माहीत नसेल किंवा माहीत असले तरी लोभामुळे त्यांनी ते मान्य केले नसेल. प्रभू म्हणतात, यस्य सर्वे समारंभाः काम संकल्पवर्जिताः ज्ञानाग्निदग्ध कर्माण तमाहुः पंडित बुधाः. ज्याचे सर्व संकल्प आणि कामना रहित आहेत आणि ज्याची सर्व कर्मे ज्ञानरूपी अग्नीने भस्म झाली आहेत त्याला ज्ञानी लोक पंडित म्हणतात, बुद्धिमान म्हणतात. पूज्य श्री भाईजी महाराज म्हणत असत की जसे तिथे ज्ञानाग्नीने भस्म होणे सांगितले आहे तसे आपल्या वृंदावनवासियांचे प्रेमाग्नीने कर्म भस्म होते.
प्रेम अग्नीसारखे असते. जेव्हा तुम्हाला प्रेमाची प्राप्ती होईल तेव्हा तुम्हाला कधीही थोडेसेही दुःख भोगावे लागणार नाही. प्रेमाचा उदय होताच दुःखाचा नाश होतो, परमसुख मिळते. जेव्हा प्रेमाचा उदय होतो तेव्हा सर्व पापे भस्म होतात, अशांती नष्ट होते. संसारज्वाला तुम्हाला स्पर्शही करू शकत नाही. जेव्हा भगवत प्रेमाचा उदय होतो तेव्हा कदाचित त्या उपासकाच्या जीवनात दुःखांचा डोंगर कोसळू शकतो, परिवार विरोधात जाऊ शकतो, शरीर रोगी होऊ शकते, खूप अव्यवस्था निर्माण होऊ शकते, खूप काही. पण एवढे सर्व असूनही त्याच्या हृदयात कोणतेही दुःख नसते. असे सामर्थ्यशाली भगवत प्रेम आहे. ज्याच्या हृदयात भगवंताच्या चरणारविंदांचे प्रेम आहे त्याला कितीही मोठे दुःख असले तरी ते विचलित करू शकत नाही. तर मित्रांनो, कर्माचे हे गहन रहस्य आहे. आपल्याला जे काही मिळते, जे काही घडते ते आपल्याच कर्मांचे फळ आहे. पण यातून बाहेर पडण्याचा, मुक्त होण्याचा मार्गही आपल्यालाच शोधायचा आहे. आणि तो मार्ग आहे ईश्वराला पूर्णपणे समर्पित होणे. आपले मीपण सोडून मीपणा भगवंताच्या चरणी अर्पण करणे. तेव्हाच आपण या जन्ममरणाच्या फेऱ्यातून, कर्मांच्या बंधनातून मुक्त होऊ आणि शाश्वत आनंद अनुभवू शकू.